आम्ही विरोधी पक्षात असतो तर असं कधीच केलं नसतं, असं म्हणत भाजपच्या पंकजा मुंडे व रावसाहेब दानवेंनी विरोधकांना धारेवर धरलं. पंढरपूर येथे कुटुंबासह दर्शनाला आलेल्या पंकजा मुंडेंनी बदलापूर प्रकरणावर संताप व्यक्त केला, तर रावसाहेब दानवेंनीही भाजपची खिंड लढवण्यास सुरुवात केली. राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या मुद्द्यावरून विरोधकांनी राज्य सरकारवर टीकेची झोड उडवली. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरण व राजकोट पुतळा कोसळण्याचं प्रकरण या दोन्ही प्रकरणावरून विरोधकांनी राजकारण सुरू केलं आहे. आम्ही विरोधी पक्षात असतो तर असं कधीच केलं नसतं, असं म्हणत भाजपच्या पंकजा मुंडे व रावसाहेब दानवेंनी विरोधकांना धारेवर धरलं. कशाचंही राजकारण करायचं असा प्रतिप्रश्न करत पंकजा मुंडे यांनी विरोधकांना चांगलं सुनावलंय. पंढरपूर येथे कुटुंबासह दर्शनाला आलेल्या पंकजा मुंडेंनी बदलापूर प्रकरणावर संताप व्यक्त केला, तर रावसाहेब दानवेंनीही भाजपची खिंड लढवण्यास सुरुवात केली. विरोधकांनी आमच्या वक्तव्याचा विपर्यास करून राजकारण सुरू केलंय, असा थेट आरोप दानवेंनी केला. भाजप पक्ष विरोधी पक्षात असता तर बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणावरून राजकारण केलं नसतं, असं विधान परिषदेच्या आमदार पंकजा मुंडे यांनी गुरुवारी स्पष्ट केलं. पंकजा मुंडे यांनी विरोधकांना बदलापूर प्रकरणावरून खडे बोल सुनावले. त्या म्हणाल्या, निर्भयापासून बदलापूरपर्यंत अत्याचार घटनांमध्ये क्रूरता वाढत आहे. यामध्ये दशकभरात वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळी भूमिका बजावल्या आहेत. या घटनेत राजकारण न करता सामाजिक घटना म्हणून हाताळली पाहिजे. आपण विरोधक असतो तर अशा घटनेचं राजकारण केलं नसतं. अशा घटनातील आरोपींना चौकात आणून शिक्षा दिली पाहिजे, असंही पंकजा मुंडे यांनी म्हटलं. राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या मुद्द्यावरून विरोधकांनी राज्य सरकारवर टीकेची झोड उडवली. मंगळवारी गडावरच ठाकरे समर्थक आणि राणे समर्थकांमध्ये जोरदार राडा झाला. या पार्श्वभूमीवर भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी विरोधकांना फटकारलं. ते म्हणाले, कंत्राटदाराने जी काळजी घ्यायला हवी होती ती घेतली नाही. ही दुर्दैवी घटना आहे. आशिष शेलार यांनी माफी मागितली आहे. राज्यात जेवढे पुतळे आहेत त्याचे ऑडिट हे झालेच पाहिजे. ठाकरे आणि राणेंचा राडा काही नवीन नाही. राडे कसे करावेत हे दोघांनाही माहीत आहे. ते दोघे एकाच पक्षात होते. राणेंना कोणी बोललं तर ते उत्तरही तसंच देणार. त्यांच्या वक्तव्याचा विपर्यास करू नये. आदित्य ठाकरे यांचे ठरलेले शब्द आहेत. ते विकासावर बोलत नाहीत. हा शिवाजी महाराजांच्या अस्मितेचा विषय आहे, त्यावर राजकारण करू नका. केसरकर यांच्या बोलण्याचा अर्थ त्यांच्यापेक्षा चांगला पुतळा बसवू असा असू शकतो, त्याचा अर्थ उलटा घेऊ नका, असंही रावसाहेब दानवे यांनी सुनावलं.